नमस्कार शेतकरी बांधवांनो, राज्यामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. याच्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी झालेल्या नुकसानीची पाहणी करून तात्काळ पंचनामे निर्देश देण्यात आलेले आहेत. बहुतांश जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याचे पंचनामे करणे हे सुरू आहे. जिल्हा स्तरावरती, तालुका स्तरावर, ग्राम स्तरावरती त्या भागातील समित्या नेमून त्यांच्या माध्यमातून हे पंचनामे पार पाडण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या नुकसान भरपाईमध्ये कोणकोणते जिल्हे आहेत तर आज आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर आणि धाराशिवचा काही भाग असेल या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. इतरही जिल्ह्यामध्ये काही नुकसान आहे, त्याचे बी पंचनामे चालू आहेत. आता यात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना NDRFच्या निकषाच्या बाहेर जाऊन म्हणजे 8,500 रुपये दिली जाणारी नुकसान भरपाई त्याच्यावर जाऊन त्याच्याऐवजी 13,600 हेक्टरी रुपये अनुदान देण्यात येत आहे. ची मर्यादा 3 हेक्टर पर्यंत असणार आहे. या संदर्भातली माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. यात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना प्रति 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये प्रति हेक्टरी 13,600 रुपये देण्यास मंजुरी दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांच्या समितीच्या माध्यमातून संयुक्त सर्वे पार पाडले जात आहेत. हे सर्वे झाल्याच्या नंतर डाटा हे तहसीलला जमा केला जाईल. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्याकडे हा डाटा जाईल. त्यानंतर तो डाटा विभागीय आयुक्त कार्यालयाकडे जाईल. विभागीय आयुक्ताकडून राज्य सरकारला हा डाटा जाईल. या पंचनाम्याचा जो काही रिपोर्ट आहे, झालेल्या नुकसानाची माहिती, याचबरोबर लागणारा निधी, या सर्वांचा एक प्रस्ताव पाठवला जाईल. याच विभागीय आयुक्तांच्या प्रस्तावानंतर पुढे शेतकऱ्यांना अनुदान देण्यात येते. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.